जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
तुपकरांनी मंत्रालयात घेतली कृषिमंत्री धनंजय मुंडेंची भेट. बुलढाण्यासह राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने पीक विमा जमा करण्याची मागणी. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या खरीप हंगामातील पीक विमा मंजूर असलेल्या 85,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही. बुलढाणा जिल्ह्यासह राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने पीक विमा जमा करण्याबाबत पीक विमा कंपन्यांना आदेश द्यावेत, अशी मागणी रविकांत तुपकर यांनी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे केली. आज 12 जून रोजी मुंबई येथे तुपकरांनी नामदार धनंजय मुंडेंची भेट घेतली. याप्रसंगी इसरूळचे सरपंच सतीश पाटील भुतेकर, भिकनराव भुतेकर व प्रदीप सोळंकी उपस्थित होते.